विरोधी पक्षनेत्यांकडून त्याच्यापेक्षा काय अपेक्षा करू शकतो कारण प्रत्येक वेळेला विदेशात गेल्यानंतर आपल्या देशाची बदनामी करणं देशातल्या जनतेची बदनामी करणे हा त्यांची एक भूमिका कायम राहिलेली आहे आणि आरक्षण रद्द करणार तर म्हणजे आरक्षण विरोधी चेहरा हा काँग्रेसचा का, आज समोर आलेला आहे पोटातमध्ये जे असतं ते ओटामध्ये येतं आणि ते त्यांनी ते बोलून दाखवलं आहे की आरक्षण रद्द करण्याची भूमिका काँग्रेसची आहे म्हणून खरं म्हणजे त्यांनी बाबासाहेबांना धोका दिला बाबासाहेबांना काँग्रेसने दोनदा धोका देऊन पराभूत केलं आणि जे बाबासाहेबांना धोका देऊ शकतात ते आरक्षणाला कधी धोका देऊ देऊ शकतात त्यामुळे बाबासाहेब नेहमी सांगायचे काँग्रेस हे जळकं घर आहे आणि म्हणूनच बाबासाहेबांना जे काही अनुभव आलेला तो त्याच्यातून ते बाबासाहेब आपलं विचार सांगत होते मांडत होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे बाबासाहेबांनी आणि संविधानाने दिलेलं जे आरक्षण आहे हे आरक्षण कायम राखण्यासाठी महायुती सरकार एन डी ए सरकार पूर्णपणे केंद्र सरकार राज्य सरकार या आरक्षणाच्या पाठीशी आहे